राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र. यांचा जन्म ज्येष्ठ शुद्ध दशमी शके 1775 म्हणजेच इसवी सन 1833. निर्याण तिथी मार्गशीर्ष शुद्ध एकादशी शके 1813 म्हणजेच इसवी सन 1891. कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्ह्यात परसगड तालुक्यापैकी मुरगोड महालात यरगट्टी हे गाव आहे. या गावात श्रीयुत अंताजी त्रिंबक हुद्दार या नावाचे भारद्वाज गोत्री देशस्थ ब्राह्मण राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ कृष्णाबाई. पुढे श्री अंताजी पंत हे वकिली करण्यास खानापूर गावी गेले. हे कुटुंब रामदासी पंथाचं होतं. या दाम्पत्याच्या पोटी यरगट्टी इथं ज्येष्ठ शुद्ध दशमी शके 1775 म्हणजेच इसवी सन 1833 या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. त्याचं जन्मनाव योगेश्वर होतं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव रामचंद्र ठेवण्यात आलं. हे रामचंद्र म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांनाच चिमड गावच्या नावावरून चिमड महाराज म्हणून ओळखलं जाऊ लागलं. यरगट्टी या गावच्या नावावरूनच त्यांचं यरगट्टीकर हे आडनाव पडलं. श्री चिमड महाराजांचा 8व्या वर्षी व्रतबंध झाला. त्यांचे वडील खानापूरला असल्यानं ते वयाच्या 11व्या वर्षी शिक्षणासाठी त्यांच्याकडे जाऊन राहिले आणि तिथंच त्यांनी विद्याभ्यास केला. वयाच्या 14व्या वर्षी त्यांचा खानापूर बलवडी गावातील श्री बचाराम पंत यांच्या कन्येशी विवाह झाला. सासरी मुलीचं नाव सीता असं ठेवण्यात आलं. या सीताबाई म्हणजेच आपल्या परमपूज्य श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर ह्या होत.
इसवी सन 1857 साली श्री चिमड महाराज हे मुलकी परीक्षा उत्तीर्ण झाले आणि लगेचच त्यांना सातारा सबऑर्डिनेट जज कोर्टात कारकुनाची नोकरी लागली. काही काळानं ही नोकरी सोडून त्यांनी विटा इथं दुसरी नोकरी स्वीकारली. एकदा श्री चिमड महाराज विट्यात आपल्या खोलीत झोपलेले असताना अचानक मध्यरात्री आढ्यावरून एक मोठा साप त्यांना दंश करण्यासाठी खाली येऊ लागला. साप चावला असता तर श्री चिमड महाराजांवर दुर्धर प्रसंग ओढवला असता. त्यावेळी श्री निंबर्गीकर महाराज हे निंबर्गीत गुप्त झाले आणि विट्यात महाराजांच्या घरी प्रकट झाले. श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री चिमड महाराजांना अंथरुणातून बाहेर काढलं आणि ते श्री चिमडच्या महाराजांना म्हणाले, उठा, तुमचा मृत्यू टळला आहे, आता त्वरित परमार्थ मार्गास लागा. एवढं बोलून श्री निंबर्गीकर महाराज गुप्त झाले. परंतु श्री चिमड महाराजांना आपल्याला उठवायला आलेले महापुरुष कोण असतील असा विचार निर्माण झाला आणि त्या महात्म्याचं दर्शन केव्हा होईल अशी तळमळ श्री चिमड महाराजांना निर्माण झाली. ही घटना घडेपर्यंत निंबर्गीकर महाराज कोण हे त्यांना माहीत नव्हतं. विटा इथं मिळणाऱ्या पगारात घर खर्च भागत नसल्यानं त्यांनी ही नोकरी सोडून जत संस्थानात नोकरी पत्करली. श्री चिमड महाराज हे जत संस्थानात नोकरीस असल्यानं त्यांना उमदी या गावी वरचेवर जावं लागे. त्यावेळी उमदी इथं श्री रघुनाथ प्रिय साधू महाराज यांचं वास्तव्य होतं. ते वाचासिद्ध म्हणून तिथं प्रसिद्ध होते. त्यांच्या दर्शनास श्री चिमड महाराज जात असत. श्री चिमड महाराजांनी श्री साधू महाराजांना अनुग्रह करण्याची विनंती केली. तेव्हा श्री साधू महाराजांनी त्यांना निंबर्गीस श्री निंबर्गीकर महाराज यांच्याकडे नेलं. तिथं गेल्यावर श्री निंबर्गीकर महाराजांना पाहताच याच महात्म्यानं आपल्याला सर्पदंशापासून वाचवलं आहे हे त्यांच्या लक्षात आलं. श्री चिमड महाराजांनी महाराजांच्या पायाला एकदम मिठी मारली. श्री निंबर्गीकर महाराजांनी विचारलं, काय रामभाऊ, परमार्थ मार्गाला लागला की नाही? तेव्हा श्री चिमड महाराज म्हणाले, महाराज, त्याकरताच मी इथं आलो आहे. तेव्हा श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री साधू महाराजांच्या मुखानं श्री चिमड महाराजांना अनुग्रह दिला.
श्री साधू महाराजांवर त्यांची आत्यंतिक निष्ठा बसली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते साधना करू लागले. त्यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक साधन केलं. ते रात्री साधनाला जोत्याकडेला बसायचे. दोरीची एक गाठ शेंडीला आणि दुसरी गाठ खुंटीला मारलेली असायची. साधनात एखाद्या वेळेस पेंग आली तर दोरीचा हिसडा बसावा आणि साधन सुरू राहावं असा त्यांचा हेतू असायचा. पुढे कालांतराने श्री चिमड महाराजांनी जत संस्थानातील नोकरी सोडली आणि त्यांनी सातारा जिल्ह्यातील मायणी कोर्टात नोकरी पत्करली. नंतर काही काळानं ही नोकरी सोडून परत ते विटागावी नोकरीला आले. अनुग्रह झाल्यापासून दरवर्षी पौष महिन्यात ते निंबर्गीला महाराजांच्या दर्शनास जात असत. ती त्यांची पायी वारी होती. त्यांच्यापासून चालत आलेली वारीची पद्धत आजही सुरू असून यरगट्टीकर कुटुंब आणि त्यांचे शिष्य पौषात पायी निंबर्गीला जातात. कालांतरानं श्री चिमड महाराजांची साधनसिद्धता पाहून श्री निंबर्गीकर महाराजांनी त्यांना 25 माणसांपर्यंत अनुग्रह देण्याची आज्ञा केली. श्री निंबर्गीकर महाराज श्री चिमडच्या महाराजांना श्री एकनाथ महाराजांचे अवतार आहेत असं म्हणत असत. एकदा श्री चिमड महाराज निंबर्गीला गेले असताना श्री निंबर्गीकर महाराजांचं पुराण सुरू होतं, म्हणून श्री चिमड महाराज त्यांच्यापुढे हात जोडून उभे होते. ते महाराजांसमोर कधीही बसले नाहीत. एकदम श्री निंबर्गीकर महाराज म्हणाले, रामभाऊ, तुम्ही प्रवचन करा. हे वाक्य ऐकल्यावर श्री चिमड महाराजांना घाम फुटला. त्यांच्या तोंडून शब्द बाहेर येईनात. हे बघून महाराज म्हणतात, हे रामभाऊ एकनाथ महाराजच आहेत, म्हणून ते गुरुला किती भीत आहेत बघा. श्री रघुनाथ प्रिय साधू महाराजांनी देह ठेवण्यापूर्वी चिमड इथल्या अनुग्रहितांना सांगून ठेवलं होतं की मी गेल्यावर तुम्ही विटे या गावी जा आणि तिथून रामभाऊ यरगट्टीकरांना चिमडास राहण्यास घेऊन या. याप्रमाणे श्री साधू महाराजांनी निर्याण केल्यावर भक्तमंडळी श्री चिमड महाराजांकडे गेली आणि त्यांनी श्री साधू महाराजांची इच्छा त्यांच्या कानावर घातली. श्री चिमड महाराज निंबर्गीस गेले असता श्री निंबर्गीकर महाराजांनीही त्यांना चिमडला जाऊन राहण्याची आज्ञा केली. याप्रमाणे श्री चिमड महाराज हे इसवी सन 1880च्या सुमारास आपली पत्नी आणि एक लहान मुलीसह केवळ गुरुवाज्ञा म्हणून चिमडास येऊन राहिले.
जेथे ते राहिले ते स्मशान होतं. तिथं पर्णकुटी बांधून श्री चिमड महाराज राहिले. श्री चिमडच्या महाराजांचं प्रामुख्यानं श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, श्री बाबासाहेब मुजुमदार, श्री शिवरामबुवा ब्रह्मचारी, श्री विष्णुपंत आपटे, श्री वामनकाका कोटणीस, श्री गोपाळरावजी दीक्षित, श्री गोपाळकाका कोटणीस, श्री दत्तोपंत कुंभोजकर इत्यादी अधिकारी शिष्य होते. श्री चिमडच्या महाराजांनी श्री निंबर्गीकर महाराजांना उद्देशून अनेक प्रासादिक पदरचना केल्या. त्या इतक्या हृदयस्पर्शी आहेत की त्या वाचल्या किंवा ऐकल्यानंतर अंतःकरण भरून येतं आणि प्रेमाश्रू पाझरतात. या संदर्भात श्री दासराम महाराज म्हणत, चिमडच्या महाराजांची पदं ऐकून दगडालाही पाझर फुटेल, मग माणसाला पाझर फुटणार नाही का? इसवी सन 1890 साली श्री लक्ष्मीबाई अक्कांनी परळी, आळंदी आणि देहू या स्थानास दर्शनासाठी आपण सर्वांनी जावं अशी इच्छा श्री चिमड महाराजांपुढे व्यक्त केली. त्याप्रमाणे श्री चिमड महाराज सर्व शिष्यांसह प्रथम साताऱ्याला गेले, तिथून सज्जनगड आणि तिथून आळंदीला गेले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीतून चला लवकर आटपा आणि निजधामाला परत या असा आदेश ऐकावयास आला. तसंच देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी वोळंगिल्या असा चरण ऐकावयास आला. श्री रामभाऊ महाराजांनी हा चरण श्री लक्ष्मीबाई अक्कांना सांगितलं आणि त्यांना विचारलं, अक्का, तुम्हास समाधीतून काही ऐकायला येतंय का? त्यावर श्री लक्ष्मीबाई अक्कांनी तसाच चरण ऐकावयास येत असल्याचं सांगितलं. हा श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आदेश शिरसावंद्य मानून श्री चिमड महाराज देहूला न जाता सांगली मार्गे चिमडला रवाना झाले. हा होता परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांच्या चरित्राचा भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.